आता झाली ना पंचायत. समद्या पूरबाधित शेतकऱ्यांचं थंब झाल्या बेगार पीक नुकसानीची भरपाई देणार नाही म्हणायला लागल्यात. अजून 700-800 जण राहिल्यात. आता त्यासनी कुणी सांगायचं? त्यासनी गरज नसेल, नाहीतर त्यासनी माहीत बी नसेल. बरं, त्यांचं काय करायचं ते करा. महिना होऊन गेला आम्ही थंब केलाय. आमचं तेवढं पुराचं पैसे पाठवा की खात्यावर. लय नड आहे हो साहेब. ती थंब न करणारी ठेवा बाजूला, ज्यांनी केलाय त्यासनी देऊन टाका पैसे. त्यांच्यासाठी आम्ही किती दिवस पुराच्या पैशाची वाट बघायची हो? समध्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी पैसे आलेत आणि पन्हाळ्यातल्या शेतकऱ्यांनी काय घोडं मारले होय? आता वाट बघून भेंडाळलोय. आता लय वाट बघायला लावू नका हो साहेब, तेवढं पैशाच तेवढं बघा हो. गत पावसाळ्यात आलेल्या पुरामुळे नदीकाठच्या हजारो हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले होते. पन्हाळा तालुक्यातील 16,000 शेतकरी बाधित झाले होते. त्यांना 13 कोटी 32 हजार रुपये मदत देणे आवश्यक असून 11 कोटी रुपये मंजूर झाले आहेत. पात्र लाभार्थ्यांना ई केवायसी करण्यास सांगितले. त्यानुसार अनेक शेतकऱ्यांनी केवायसी केली आहे. मात्र सुमारे 700 शेतकऱ्यांनी अद्यापही ई केवायसी केली नसल्याने तालुक्यातील सर्वच लाभार्थी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिलेली नाही. केवायसी केलेल्या शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी आता शेतकरी करू लागले आहेत.
माझं नाव बळीराम सखाराम पाटील, बाजार भोगाव. या चालू वर्षीच्या पुरामध्ये माझ्या शेतात आणि या भोगाव परिसरात 100% नुकसान झालेलं आहे आणि 20 दिवस पाणी येत होतं. आता हे माझ्या पाठीमागं दिसतोय हा ऊस. मग शेतकऱ्यांचे पैसे बरेच दिवस येऊन धूळ खात पडले तहसीलदार कार्यालयात. मग असं समजतंय की काय लोकांची 700-800 लोकांची KYC पूर्ण झालेली नाही, तहसीलदार म्हणतात तेवढी पूर्ण व्हावी. तर माझं मत असं आहे, त्या 700-800 लोकांसाठी हे 13-14 कोटीचा निधी तसा धुळखात पडला आहे. वेळेवर शेतकऱ्याला आता पैसे मिळेना झाले आहेत. तर ते बाकीच्यांची नावं बाजूला वगळून बाकीचे जे आहेत पात्र, ज्यांचं e KYC पूर्ण झाले त्यांचं तेवढं पैसे ताबडतोब इकडं वर्ग करावं. लवकरात लवकर शासनानं ही जी गंभीरतेने दखल घेऊन आमचे शेतकऱ्या बाधित शेतकऱ्यांचे पैसे ताबडतोब ह्याला खात्यावरनी वर्ग करावं.
तर पुराच्या काळामध्ये अनेक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे आणि आता माझ्यासोबत पोहाळीतर्फे बोरगावचे अरुण पाटील हे शेतकरी आहेत. अरुण, सांगा की गेल्या वर्षीचा जो महापूर झालेला, आपल्या कासारी नदीला आलेला जो महापूर होता, तर त्याच्यामध्ये तुमचं कशा प्रकारचं नुकसान झालेलं?
जुलैमध्ये ज्या वेळेला अतिवृष्टी झाली त्याच्यामध्ये जवळजवळ इथं 15 फूट पाणी होतं आणि हा आमचा ऊस जवळजवळ 12-13 दिवस ऊसामध्ये पाणी होतं, ऊस बुडलेला होता. आणि आता ह्याच्यामध्ये काय राहिले बघा, काय दिसतंय. आणि ऊस तोडायला मजूर जर काही आलं तर ते बघूनच बिन तोडताना निघून जाते, ते नाही म्हणते ते तोडणार, वाडवाली कोण येणार नाही, ते कसा तोडायचा, हा सगळा विषय झाला आहे आता. मग काय करायचं?
फक्त ऊस नव्हे तर नुसतं फक्त वाडं राहिलेलं आहे.
वाढच फक्त राहिले, दुसरं काय बघा की तुम्ही प्रत्यक्षात दिसतेच.
म्हणजे पुरामुळे मोठं नुकसान तुमचं झालं.
झाले झाले.
मग नुकसान भरपाई मिळाली का तुम्हाला?
पंचनामा झाला, त्याच्यानंतर ते फॉर्म भरले गेले, ते जमा केले. त्याच्यानंतर मागच्या एक महिन्याभरापूर्वी KYCसाठी नाव आमचं आलं. KYC पण झाली आमची, केली आम्ही KYC, पण अजूनपर्यंत काय नुकसान भरपाई काय मिळालेलं नाही आहे, आलेलं नाही.
पन्हाळा तालुक्यातल्या साधारणतः अद्याप 700 ते 800 शेतकऱ्यांच्या KYC झालेली नाही आहेत आणि जोपर्यंत संपूर्ण शेतकऱ्यांच्या KYC होणार नाहीत, म्हणजे नुकसानग्रस्तांच्या, तोपर्यंत ज्यांनी जरी तुम्ही थंब केला असेल तरी तुम्हाला नुकसान भरपाई मिळणार नाही. काय सांगाल याबद्दल?
नाही नाही, पण ज्यांनी केले त्यांचं तरी द्यावं शासनानं, कारण का ज्यांनी नाही केलेलं त्यांना गरजच नाही असंच दिसतंय. कारण का आम्ही आता आर्थिक अडचणीमध्ये आहे, दिसतंच ते. ज्यांनी केलं त्यांना तरी ते शासनानं द्यावी एवढीच विनंती आहे.
नमस्कार, मी दीपक पाटील, कोलिक ग्रामपंचायतचे उपसरपंच. 2024 ह्या साली मोठी अतिवृष्टी झाली आणि मोठ्या प्रमाणात महापूर आला आणि आमच्या नदीकाठची जी पिकं आहेत, ऊस असेल, भात असेल, नाचणी असेल, ही पूर्णपणे नुकसान झालं त्यांचं. आणि त्याच्यानंतर आमच्या ग्रामपंचायतच्या मागणीवरून व ग्रामस्थांच्या मागणीवरून तलाट्यांनी त्याचे पंचनामे केले. पण पंचनामे झाल्यानंतर काही दिवस उलटले आणि काय झालं, त्याच्यानंतर थंबची सिस्टम आली. ते थंब काही लोकांनी किंवा शेतकऱ्यांनी केलेत, परंतु काही अद्याप लोक राहिलेले आहेत. 800 जवळजवळ अंदाजे मला वाटते 800 लोक राहिलेले आहेत, त्यांनी थंब केलेला नाही. परंतु जे थंब केलेल्या लोकांना तरी पैसे सोडायला पाहिजेत असं माझं मत आहे आणि त्यांचं आर्थिक नुकसानीतून त्यांना बाहेर काढलं पाहिजे. म्हणून ज्यांनी थंब केलेला नाही त्यांनी निर्णय घेतलेला असेल, परंतु जे आर्थिक अडचणीत आहेत लोक थंब करून त्यांचं पूर्णपणे काय केलं पाहिजे, सरकारने त्यांची दखल घेऊन त्यांच्या खात्यावरती पैसे सोडलं पाहिजेत.